तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या चालू या जून गेला, जुलै महिना चालू या. तर जुलै महिन्यामध्ये पावसाचा थेंबसुद्धा नाही आणि धानं पाणी पाणी करायला लागले. तर जुलै महिन्यामध्ये ह्या काय असं पाणी आहे हिरीला, किती कंडिशन बेकार आहे बघा ना. जुलै महिन्यामध्ये धानं तर बघितले तर पूर्ण पूर्ण पाण्यासाठी तरसायला लागले. तर आणि पाण्याची पातळी अशी गेलेली आहे पूर्ण खोल. मे महिन्यासारखं झालं, मे महिन्यासारखं, मे महिन्यासारखं कंडिशन होऊन गेलेलं आहे भावांनो. पावसानं जसं पेरणी केली या तशी पावसानं दडी मारलेली आहे. आणि ही आहे आपला सौर ऊर्जा प्लॅन्ट, बघू शकता. लाईटची गरज नाही, झंझट नाही, काय नाही काय नाही, दणकून बटन टाकलं की चालू. पण पाणीच नाही हिरीला, काय करणार आता? कसं पीक येणार, काय होणार? या वर्षीच आपण हिरीचं बांधकाम केलेलं आहे, कडं वगैरे. खूप पावसानं दडी मारल्यामुळं अवघड झाले, अवघड अवघड. तर बघा, हे अशी सोयाबीन आहे, पूर्ण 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 पाण्याला आलेली सोयाबीन आहे. मे महिन्यात इतकं ऊन पडलंय, मे महिन्यात कसं ऊन पडलंय?
कडक ऊन पडलंय.
हा.
कडक ऊन पडलंय.
मे का नाही मग? जे भिजलेलं रान आहे आणि ते नाही भिजलेलं रान, ह्याच्यात लगेच फरक दिसायला लागला आहे.
ती हिरवा दिसायलंय, हे उन्हानं तपलाय कापूस.
आहे का नाही? काय झालंय?
उन्हानं तपलाय की कापूस, ते हिरवा दिसायला या.
जसं पेरणी झाली या, जशी पेरणी झाली तसं पाऊस नाही. किर्रून पडलेलं नुसतं असं घामा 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 करून टाकलं माणसाला. असा दन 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 पाऊस पाहिजे. चल तिथला वाल फिरव. कवा बंद करायचं या?
आता 2ला फिरता, 2ला.
2ला मग की आता कर फिरव, झाला टाईम. तर भावांनो, <clears throat> ज्या टायमात पाऊस पाहिजे त्या टायमात काय पाऊस पडला नाही. ज्या टायमात पावसाची गरज नव्हती त्या टायमात मग पाऊस, भयानक पाऊस पडला. असं वाटलं की रानं नीट करू देत का नाही की हे. इतका पाऊस झाला त्या टायमामध्ये, जवळजवळ 3 वार पाऊस होता, पण त्या टायमात काही गरज नव्हती पावसाची. आता अति गरज आहे. पाणी पाणी झाडं अशी मागायला लागली, पण पाऊस नाही. काय आपल्या हातामध्ये आहे? जय जवान, जय किसान.